स्वर्गीय दत्ताजी भाले स्मृती समिती आणि वसतिगृह यांच्या संयुक्त विद्यमाने 79वा स्वातंत्र्य दिन समर्पण कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून नताशा जरीन केळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून हरिभक्त परायण जनार्दन महाराज मेटे यांनी मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुण्या नताशा केळकर यांनी आपल्या मनोगतातून स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच प्रत्येक नागरिकाने जागरूक होऊन आपला परिसर, आपले शहर आणि नद्या स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करावा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. यावेळी मार्गदर्शक हरिभक्त परायण जनार्दन महाराज मोटे यांनी स्वच्छतेचा मुद्दा अधोरेखित करत नमामी गंगेच्या धर्तीवर लोकसहभागातून गोदावरी स्वच्छ करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला स्मृती समिती आणि वसतिगृहाचे अध्यक्ष देवानंद कोटगिरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक मधुभाई कुलकर्णी, विभाग संचालक बबनराव जगाडे यांच्यासह अनेक नागरिक आणि महिला उपस्थित होत्या. वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी उत्साहाने करून यशस्वीरित्या पार पाडले.